आपण आलेलो आहोत माळेगाव या ठिकाणी आणि या नगरपंचायत स्थापन होऊन अगदी चार पाच वर्ष झाली, बरोबर. तीस मार्च दोन हजार एकवीसला ही नगर परि पंचायत स्थापन झाली. मात्र असं जरी असलं तरी माळेगावला एक ऐतिहासिक वारसा लाभला आहे आणि त्याविषयीची चर्चा, त्याविषयीची माहिती देण्यासाठी आज माळेगाव येथील नागरिक आज आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव परत
नमस्कार, मी प्रमोद मानसिंगराव जाधव.
काय आहे? तुम्ही आता म्हणत होते की माळेगावचं ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगत होते, वारसा सांगत होते, काय आहे तो?
माळेगाव हे ऐतिहासिक नगरी आहे. याच्यामध्ये संताजी आणि धनाजी तुम्हाला माहीत असतील, दोन सरसेनापती, मराठा सेनापती संताजी आणि धनाजी, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवराव.
मराठा सेनापती. बर बर.
धनाजी जाधवरावांचे थेट वंशज ह्या माळेगावमध्ये आले.
तुमचंही आडनाव द जाधव आहे.
हो, जाधव.
बर.
हां, शंभूशी महाराज, शंभूशिव महाराज. तर हे ह्या ठिकाणी आल्यानंतर ते वतनदार झाले या माळेगावची, जहागिरी त्यांना मिळाली माळेगावची शंभूशिव जाधवरावांना. त्यानंतर मग काही कालावधीनंतर ग्रामपंचायत स्थापन झाली. ही ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर भीमदेव श्रीपती तावरे ह्या गावचे पहिले सरपंच झाले.
बर. ही कधीची गोष्ट साधारणपणे?
सर हा एकदम साधारण ग्रामपंचायती मला वाटतं एकोणीसशे एक्कावन्नच्या आसपास झालेली असती.
बर बर
हां, त्यानंतर माळेगाव बुद्रुक विविध कार्यकारी सोसायटी पहिली स्थापन झाली. पैठणकर त्याचे पहिले चेअरमन आणि माझे आजोबा मनोहर गणपत जाधव हे पहिले संचालक, संस्थापक संचालक. त्यानंतर मग तिथून पुढं हा कालावधी चालू झाल्यानंतर ग्रामपंचायत आल्यानंतर ह्या ग्रामपंचायतमध्ये माळेगाव बुद्रुकचा विस्तार वाढत गेला. त्याच्यामध्ये शिवनगर विद्याप्रसारक मंडळ, इंजिनिअरिंग कॉलेज, त्यानंतर I T I औद्योगिक प्रशिक्षण संस्था, त्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शेंबेकर बंधूंनी आणला आहे. हां, आता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर ह्याची लोकसंख्या वाढत गेली. म्हणजे ग्रामपंचायतला जेवढी लोकसंख्या पाहिजे त्यापेक्षा वाढली लोकसंख्या, आणि लोकसंख्या वाढल्यानंतर हा मतदार संख्या वाढली. म्हणजे आता अठरा ते एकोणीस हजार जवळजवळ मतदार झाले. आणि त्यानंतर मग न माळेगाव ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं. इलेक्शन लागल्यानंतर बऱ्यापैकीच आता आमच्या मिसेसचा बी फॉर्म होता, नीलम प्रमोद जाधव ग्रामपंचायत सदस्य, मग त्या प्रक्रियेमध्ये मी होतो. त्यानंतर याच्यामध्ये बुजुर्ग नेते म्हणजे बाळासाहेब भाऊ तावरे, माळेगाव कारखान्याचे चेअरमन, रंजन काका तावरे हे एकत्र आले. एकत्र आल्यानंतर वरून त्यांना आदेश आला की बाबा आपली नगरपंचायत करायची का. मग नगरपंचायत जर केली तर त्याचा फायदा काय, तोटा काय, हा सगळा रंजन काकांनी अभ्यास केला. आणि अभ्यास केल्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्या नगरपंचायत हवी आहे. मग नगरपंचायत हवे, इलेक्शन लागलं होतं, फॉर्म भरले होते, सगळं झालं होतं. मग आमची मिटिंग लावली आणि आम्हीही म्हटलं जर खरोखरच नगरपंचायत होत असेल, माळेगावला जर अधिकचा निधी येत असेल, आपली जर उन्नती होत असेल तर आपण माघार घेऊ. मग तेव्हा जवळजवळ अठरा अठरा सदस्यांसाठी माझ्या अंदाजे एकशे वीस फॉर्म आली होती. एकशे वीस जणांनी ती माघार घेतली आणि माघार घेतली आणि इलेक्शन रद्द केलं. इलेक्शन रद्द केल्यानंतर मग आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तीस मार्च दोन हजार एकवीसला ही नगरपंचायत स्थापन झाली आणि स्थापन झाल्यानंतर मग प्रशासक नवीन शिव आले आपल्या आणि नवीन नवीन शिव लेडीजच होत्या.
स्थापन झालं.
मग त्यांनी ते कारभार चालू केला. कारभार चालू केल्यानंतर मग ह्या ठिकाणी दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत निवडणुकीकरता प्रतीक्षा करावी लागली. मग आता दोन हजार पंचवीस नंतर ही इलेक्शन लागलं, मग आता सगळ्यांचेच मला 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 असं उड्या पडल्या त्याच्यामध्ये, इच्छुक इच्छुक संख्या खूप वाढली.
इच्छुक इच्छुक होते.
मग आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी मुलाखती घेतल्या. मुलाखतीतून मग ठरवलं बाबा आता मुलाखती घेताना मी सुद्धा होतो. दादांनी बऱ्यापैकी नवीन चेहरे दिलेले आहेत, नवीन तरुणांना संधी दिलेली आहे.
बर.
आता नगराध्यक्षपदाचे सुयोग सातपुते म्हणून आहेत, त्यांचे वडील फॉरेस्ट अधिकारी आहेत आणि सगळे वेल एज्युकेटर आहेत, ते स्वतः एम बी आहेत, म्हणजे चांगली म्हणजे सुशिक्षित माणसाला संधी दिलेली आहे. आता त्यांच्याबरोबर जो सात जण आहेत तर आता मतं म्हणजे आजमवतील, हां काय होईल ते ते आजमवतील आपलं आपलं नशीब.
असं एकंदरीत आहे.
त्यानंतर नगरसेवक पदासाठी सुद्धा अजितदादांनी बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या लोकांना संधी दिलेली आहे. आता इथं संगीता जाधव म्हणून आहेत, त्यांना माजी सरपंच आहेत, अजून काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही सोसायटीचे चेअरमन, म्हणजे ज्यांना ज्यांना आहे त्यांना संधी दिलेली आहे बऱ्यापैकी. आता नगरपंचायतचं निवडणूक सुरू झालेली आहे. कोणी काय म्हणेल कोणी काय म्हणेल, हो का, मी कुठल्याही राजकारणाशी माझा संबंध नाही. मी दोन हजार पंधरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी राजकारणापासून अलिप्त आहे. त्याच्यापूर्वी मी राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समितीतील तालुका अध्यक्ष होतो. राष्ट्रवादी काँग्रेस भवनला सात वर्ष मला कॅबिन होतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करायचं. पण अजितदादांपर्यंत ते काम पोचलं नाही.
हम्म.
आणि अजितदादा शेवट म्हणले बाबा तुम्ही काय करता इथं, म्हणजे जवळजवळ सात वर्ष काम करून जर दादा म्हणत असतील तुम्ही काय करता, तर आपलं काम तिथून पोचलं नाही असं आपण जाणून घेतलं आणि आपण त्या ठिकाणी थांबलो.
तुम तुम्ही आता जे ऐतिहासिक वारसा सांगितला तुमच्या गावाचा, अ, मला हे विचारायचं आहे, हे जी भिंत दिसते ही कधीची आहे?
आहे वेस वेस हा माळेगावची वेस ती इंग्रजांच्या काळातली, इंग्रजांच्या काळात.
वीस कधीच आहे बांधकाम? बरं, तिलाही तिलाही काहीतरी ऐतिहासिक पार्श सांगा ना आम्हाला.
हो, ऐतिहासिक वारसा आहे ना. हे बघा, हे बघा, ज्यावेळेस कुठलाही ग्रामस्थ सकाळी उठतो, उठल्यानंतर सूर्याला नमस्कार करतो आणि इथून जाताना त्या वेशीतून त्यांनी प्रवेश करून पलीकडे गेला की ती वेश म्हणते सुखरूप जा आणि सुखरूप ये, म्हणजे वेश त्याला आशीर्वाद देत असते.
हम्म. हम्म. बर. हम्म.
हे आशीर्वादाचं चिन्ह आहे ते हे करणं.
बरोबर.
म्हणून वेशीतूनच आता हो का, हा बघा, आमचे माळेगावचे रंजन काका तावरीत, माळेगाव कारखान्याचे माजी चेअरमन, अत्यंत ज्येष्ठ आहेत.
वेळ दाखवा. हां. हम्म.
पण तुम्ही सकाळी जर इथं थांबला तर त्यांची संस्था इकडे आहे शरद संकुल, ते इथून जाऊ शकतात, पण ते इथूनच जातात आणि इथूनच येतात का तर वेशीतून.
हम्म. हम्म. बर. असं या वेशीचं महत्व.
हा, असं ह्या वेशीचं महत्त्व आहे आणि वेश महत्त्वाचीच आहे.
धन्यवाद. अ, माळेगाव या शहराविषयीची जी ऐतिहासिक अ, पार्श्वभूमी आहे ती तुम्ही आम्हाला सांगितली, जी बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल, त्याबद्दल आपले मनपूर्वक असे धन्यवाद, आभार.
धन्यवाद.